मंडळी, नुकताच गणेशोत्सव पार पडला. त्यानिमित्ताने आपल्यापैकी बरेच लोक गावी कोकणात जाऊन आले असतील नाही का? कोकण हा महाराष्ट्राचा निसर्गसंपन्न प्रदेश आहे. कोकणामध्ये प्राचीन आणि मध्ययुगीन ऐतिहासिक वास्तूंचा वारसा आजही अस्तित्वात आहे. इथे मंदिरं, मशिदी, दर्गे, किल्ले, शिलालेख, ताम्रपट, ब्रिटिशकालीन वखारी इत्यादी सर्व गोष्टी मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. सर्वधर्मीय संस्कृती इथे नांदत आली असल्याचे सबळ पुरावे सापडतात. पण त्यातच गेल्या काही वर्षात आणखी एक गोष्ट जास्त चर्चेत आली आहे. बरं, नुसती चर्चेत आली असं नव्हे तर युनेस्को जागतिक वारसा स्थळ प्रस्तावित यादीत दाखल झाली आहेत, ती म्हणजे कोकणातील कातळशिल्प. मानवी उत्क्रांतीचं, संस्कृतीचं रहस्य उलगडू शकणारी कोकणचा ऐतिहासिक ठेवा असणारी ही कातळशिल्प. पण ही कातळशिल्प म्हणजे नेमकं काय? या कातळशिल्पांचा इतिहास नेमका काय आहे? ही कातळशिल्प उजेडात कधी आली आणि त्यांचं ऐतिहासिक महत्त्व काय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक माहिती मिळवण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर मंडळी, सुरुवातीला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कातळशिल्प म्हणजे नेमकं काय? तर याला पुरातत्व भाषेत जिओग्लिफ्स असं म्हणतात. हा मूळ ग्रीक भाषेतला शब्द. जिओ म्हणजे भूमी आणि ग्लिफिन म्हणजे कोरणे. थोडक्यात भूमीवर कोरीव काम करून केलेली शिल्प म्हणून याला जिओग्लिफ्स अशी संज्ञा प्राप्त झाली. कोकणात ठिकठिकाणी सडे म्हणजे कमी उंचीच्या सपाट मध्याच्या टेकड्यांवरील जांभा दगडांचा खडकाळ भूभाग आहे. या खडकांवर काही चित्र कोरली गेली आहेत, ती म्हणजे कातळशिल्प. जगभरात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात अश्मयुगीन मानवाने आपलं अनुभव विश्व रंगवून किंवा कोरून निर्माण केलेली चित्र मांडून ठेवली आहेत. पण कोकणातली कातळशिल्प ही त्यांचे मोठे आकार आणि पसारा याबाबत आपलं वेगळं अस्तित्व दाखवतात. आता ही कातळशिल्प नक्की कोणत्या कालखंडातील असावीत याचा अभ्यास केला तर संशोधकांना अजून तरी ठोस असा कालखंड सांगता आलेला नाही. पण ही सर्वसाधारण अश्मयुगीन काळातील कातळशिल्प असून साधारणतः दहा हजार वर्षांपूर्वीची असावीत असा तज्ज्ञांचा प्राथमिक अंदाज आहे. तसंच या आकृत्या कोरण्यामागे काय कारण होतं, त्या कशासाठी कोरल्या, कशा पद्धतीने कोरल्या इत्यादी अनेक प्रश्न आजच्या तारखेला अज्ञात आहेत. त्यामुळे हे परग्रहावरील मानवाचं कृत्य तर नव्हे ना, अशी शंका सुद्धा प्रचलित आहे. पण असे प्रकार जगात इतरत्र आढळल्यामुळे ती आदिमानवाची कला असावी याला पुष्टी मिळते. कोकणातील कातळशिल्पांमध्ये विविध प्रकारचे जंगली प्राणी, पक्षी, मासे इत्यादी आकृत्या प्रामुख्याने चित्रित केल्या. त्यामुळे शिकारी आणि मासेमारी करून उपजीविका करण्याच्या काळातील ही कला असावी असा एक अंदाज बांधता येतो.
कोकणातील हे कातळशिल्प अरबी समुद्र आणि लगतचा सह्याद्री या भूभागातील ratnagiri ते sindhudurg परिसरातील जवळपास सुमारे तीनशे किलोमीटर लांब आणि पंचवीस किलोमीटर रुंद पट्ट्यात आढळले आहेत. पण या प्रत्येक ठिकाणची शिल्प वेगवेगळी आहेत. पुढे गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये सुद्धा ही कातळशिल्प आहेत. पण इथली कातळशिल्प आणि कोकणातली कातळशिल्प यात कलात्मकदृष्ट्या तसंच चित्रांच्या विषयात आणि आकारात फरक जाणवतो, हे महत्त्वाचं. प्रदीर्घ कालावधीत त्याच्यावर ऊन, पाऊस, थंडी, वारा अशा वातावरणीय बदलांचा परिणाम होऊनही ती अस्तित्व टिकवून असलेल्या या कातळशिल्प रचनांच्या तुरळक ठिकाणी काही कथा गोष्टींच्या माध्यमातून ओळखलं जातात. पण ही कातळशिल्प नक्की जगासमोर कधी आली? तर एका दाव्यानुसार साधारण एकोणीसशे नव्वदच्या दशकात कोकणातील ratnagiri जिल्ह्यात निवळी इथे रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू असताना जांभ्या दगडाच्या सड्यावर अर्थात कातळावर कोरलेली ही चित्र दिसून आली. त्या रस्त्याचं काम करणाऱ्या एका कामगाराने पुरातत्व विभागाला पत्र लिहून कळवलं. त्यानंतर काही हौशी अभ्यासकांनी तसंच डेक्कन महाविद्यालयातील तज्ज्ञ मंडळींनी आठ दहा ठिकाणं शोधून काढली, त्यावर लेखही लिहिले. पण या विषयाला आणि कोकणातील इतिहासाला कलाटणी देण्याचं खरं काम केलं ते सुधीर रिसबूड, सुरेंद्र ठाकूर देसाई, धनंजय मराठे अशा मान्यवरांनी. गेल्या दहा बारा वर्षात या त्रयीने ratnagiri sindhudurg जिल्ह्यात शेकडो गाव आणि सड्यांवरून हजारोंच्या संख्येने कातळशिल्प शोधून जगासमोर आणली आहेत. या मंडळींनी आपल्या स्वखर्चाने आणि अथक परिश्रमातून आजतागायत ratnagiri, sindhudurg या जिल्ह्यांमधून दीडशे पेक्षा अधिक गावातून अडीच हजार पेक्षा अधिक कातळशिल्प जगासमोर आणली आहेत. अजूनही कातळ सड्यांवर कातळशिल्प शोध मोहीम सुरूच आहे. या शोध कार्याबरोबरच तरुण पुरातत्व अभ्यासक ऋत्विज आपटे आणि विविध विषयातील तज्ज्ञ मंडळींच्या सहाय्याने सखोल संशोधनाचं देखील काम सुरू आहे. विशेष म्हणजे या त्रयीने हे काम शोध आणि संशोधनापुरतं मर्यादित न ठेवता त्याचं संरक्षण आणि संवर्धन व्हावं म्हणून अभियान हाती घेतलंय. परिणाम म्हणून पुढे दोन हजार सतराच्या अखेरीस पुरातत्व खात्याने या कातळ शिल्पांकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. तत्कालीन संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांच्या विशेष प्रयत्नातून तसंच सांस्कृतिक कार्य मंत्रालय महाराष्ट्र शासनाच्या पुढाकारातून एकंदर पुढे आलेल्या कातळशिल्प ठिकाणांपैकी सतरा ठिकाणं राज्य संरक्षित कायद्याअंतर्गत अधिसूचित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसंच या सतरा ठिकाणांसाठी राज्य शासनाने विशेष निधी मंजूर केला असून त्या अंतर्गत त्यांच्या जतन आणि संवर्धनाची योजना अंमलात येते. मानवी इतिहासातील कोकणातील कातळशिल्प ही महत्त्वपूर्ण आहेत. हा बहुमोल वारसा ठेवा आहे. या वारसा ठेव्याबाबत सखोल संशोधनासाठी आता केंद्र शासनाने सुद्धा पुढाकार घेतला असून विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग केंद्र शासनाच्या माध्यमातून निसर्ग यात्री संस्था, ratnagiri I I T प्रवर्तक, I I T Madras तसंच I I T Hyderabad आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठ दिल्ली या संस्था एकत्रितपणे काम करतायत. आणि या कामाअंतर्गत ratnagiri इथे संशोधन आणि माहिती केंद्राची सुद्धा स्थापना करण्यात आली आहे. कोकणातील या कातळशिल्प ठिकाणांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळावा म्हणून निसर्ग यात्री ही संस्था तसंच अन्य संस्थांच्या मदतीने महाराष्ट्र राज्य पुरातत्व विभाग प्रयत्नशील आहे. त्यांच्या या एकत्रित प्रयत्नाचं फलस्वरूप म्हणजे नऊ कातळशिल्प ठिकाणांचा समावेश युनेस्को जागतिक वारसा स्थळ प्रस्तावित यादीत झालाय. यामुळे महाराष्ट्र जागतिक पर्यटनाच्या नकाशावर स्थान मिळवेल हे निश्चित आहे. कोकणातील काही ठराविक समुद्र किनारे, मंदिरं आणि इतर पर्यटन क्षेत्राची माहिती पर्यटकांना आहेच, पण आता कातळशिल्पांची माहिती सर्वदूर पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. ऐतिहासिक काळातील सांस्कृतिक संदर्भ म्हणून कातळशिल्पांचं विशेष महत्त्व आहे. या कातळशिल्पांचं पर्यटनामध्ये रूपांतर करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले असून आतापर्यंत हजारो पर्यटकांनी या कातळशिल्पांना भेटी दिल्यात. त्यामध्ये विदेशी पर्यटकांचा सुद्धा समावेश आहे. भविष्यात हा अनमोल ठेवा पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकणच्या पर्यटनाला वेगळी दिशा आणि भरीव चालना मिळेल. स्थानिकांना रोजगार आणि व्यवसायाची संधी या निमित्ताने उपलब्ध होईल. या कातळशिल्पांच्या माध्यमातून राज्याचा नव्हे तर भारताचा वेगळा इतिहास जगासमोर येणार आहे. भारतातील हेरिटेज, कल्चर हे सगळं पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करतच असतात. भविष्यात ते आणखी मोठ्या संख्येने येतील अशी या निमित्ताने अपेक्षा आहे. अशीच रंजक माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.